तुम्ही अ, शिवजयंतीच्या वेळी एक मॅरेथॉनची शर्यत होणार होती, त्यासाठी तीस पस्तीस लाख रुपये मंजूर झाले होते शासनाच्या वतीने. तुम्ही त्याला विरोध केला होता, तर माजी आमदार बेनके यांनी तुमच्यावर प्रत्यक्ष तुम्ही दबाव टाकता अशी एक टीका केली होती, काय उत्तर देणार?
नाही, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की शिवजयंतीचा उत्सव मूर्ती किंबहुना अध्यक्ष हा विद्यमान आमदार असतो. ते जेव्हा पाच वर्ष आमदार होते तर त्यांच्या कुठल्याच कार्यक्रमामध्ये आम्ही इंटरफेअर केलेलं नाही. ते जे निर्णय घेतील ते निर्णय योग्य आम्ही समजतो, कारण ते अध्यक्ष आहेत, अध्यक्षाला सर्व परवानगी आहे. जेव्हा मॅरेथॉनवाला माझ्याला भेटायला आले तर मला म्हटले की मागच्या वेळेला मॅरेथॉनला आम्हाला वीस लाख रुपये दिले होते. अरे म्हटले खूप दिले पैसे. नाही म्हटले यावेळेला आम्हाला पस्तीस लाख पाहिजे. म्हटलं माझ्याकडे होणार नाही, माझ्याकडे होणार नाही. मग ते म्हटले मग काय करावं लागेल? मी म्हटलं बघा, तुम्हाला मागचे वीस दिले तर ते वीसचा सुद्धा आकडा मला फार मोठा वाटतो, कारण मी स्वतः खेळाडू होतो, मला सगळ्या गोष्टी अवगत आहे, माहीत आहे. परंतु तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे इथपर्यंत ठीक आहे, तुमची स्पर्धा घेतली पाहिजे पारंपरिक, ही पण मला मान्य आहे. पण तुम्ही एवढे आधीच फ्लॅक्सबाजी केली, आधीच सगळं डिक्लेरेशन केलं, तुम्ही अध्यक्षाला कुठे विचारलं? मला प्रोग्राम मध्ये घ्यावं लागेल ना. शासनाची जी पत्रिका करतो तो अध्यक्ष बनवतो, कुठला प्रोग्रामला बनवत नाही. मग मी त्याच्यामध्ये घ्यायच्या अगोदरच तुम्ही फ्लॅक्स लावून टाकले, काही कसं काय झालं? त्यामुळे ते आमची जरा घाईच झाले. मग ते काय झालं, माझ्याशी चर्चा अर्धवटच झाली. दुसऱ्या दिवशी ते माजी आमदारांना जाऊन भेटले. माझे आमदार तर तसा काही स्कोप राहिला नव्हता, त्यांना काही सूचना करायची होती तर त्यांनी मला फोन करून, दादा या लोकांना मागच्या आपण असं असं केलं होतं, तुम्हाला काय याच्यात आपल्या करता तेवढं बघा. मग त्यांनी तसं न करता डायरेक्ट त्यांना घेतलं आणि अजितदादाकडे गेले. अजितदादाला सांगितलं की यांना पस्तीस लाख रुपये द्या आणि फोटो काढला. दुसऱ्या दिवशी ते सगळं त्यांनी मिळेल. ही पद्धत नाही ना कामाची. काय स्पर्धा आहे का त्यांची माझी? जी स्पर्धा होती ती कालच्या मैदानामध्ये संपली. म्हणजे आता लहान त्रास द्यायचं काम कशाला तुम्ही करता? त्यांना सुद्धा विचारला कशाला नागवता? मग ते काय झालं, त्याचा परिणाम असा झाला का मग मी डेप्युटीच्या बैठकमध्ये त्याच्यावर आक्षेप घेतला या गोष्टीवर. म्हणजे साहेब ही कोणती पद्धत आहे? मी अपक्ष आलो म्हणजे काय तुमच्या पालकाचा खालचा काय मी आमदार नाही का? मी आमदार आपला पण आहे ना, भेदभाव कशासाठी करताय? नाही म्हटलं मला काहीच कळलं नाही, मला हे का आले, कसा फोटो घेतला, कसं झालं, म्हटलं माझ्या गडबडीमध्ये अचानक झालं. ते म्हटले मी बोलतो पर्यटन खात्याशी. मग पर्यटन खात्याने जी आर बद्दल त्याच्यामध्ये लिहिलं की सन्माननीय विद्यमान लोकप्रतिनिधी आणि जिल्हाधिकारी पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने तिथला सगळा निर्णय घेण्यात यावा. मग ती स्पेशल टीम अजित दादा त्यांना करायला.
याच्यामध्ये आम्ही कुणाला गाळलं नाही आणि कुणाला ड्रॉप सुद्धा केलं नाही. आता आमच्या स्कोपमध्ये तो हा प्रोग्राम आलाच नव्हता. आम्ही जो स्कोप तयार केला, आम्ही जो प्रोग्राम तयार केला त्याच्यामध्ये त्यानंतर पुन्हा आम्हाला भेटायला आलं नाही. आणि नंतर सगळे लोक नंतर आमची चर्चा पण झाली, गुड फेथ झाली चांगली योग्य. ते म्हणले आम्हाला मान्य आहे, आमची चूक झालेली आहे. ते म्हणले असं नाही होणार, तुम्ही जरूर करा, पण तो सगळ्यांना बरोबर घेऊन करा. आणि मी बघा दहा कोटीचा शिवजयंतीचा महोत्सव तीन कोटी करणारा माणूस, तीन कोटी मी केला, पण तुम्हाला खरं सांगू आतली गोष्ट, तीन कोटीचा शिवनेरी महोत्सव सुद्धा आम्ही दोन कोटी पंच्याहत्तर लाखावरच केला, अजून पंचवीस लाख रुपये त्याच्यात असले. हे आमचं काम जे प्रामाणिकपणे आहे, जे जनतेसमोर आहे, शिवरायांना मानायचं आणि शिवरायांच्या मानण्यामध्ये म्हणजे एक दोन तीन चार टप्पे कशाला करायचे? वेगवेगळ्या एजन्स्या, याचा एक इंटरेस्ट, सेकंडचा एक इंटरेस्ट, थर्डचा एक इंटरेस्ट, हे कोणते इंटरेस्ट आहे? शिवरायांना तरी सोडा ना. शिवराय हे दैवत आहे आपल्या अखंड हिंदुस्थानाचं, अख्ख्या जगाचं. आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी कमी होऊन यावेळी शिवजयंती मग का बरं लोकांना आवडली, आनंद का व्यक्त केला लोकांनी? आणि मी सुद्धा तीन चार दिवस माझ्याबरोबर सगळे आमचे सहकारी, सगळे शिवभक्त, मला पटणार नाही साहेब, तुम्ही सुद्धा पत्रकार बंधू, आपण आठ दिवस झोपलो नाही, मनापासून काम केलं आणि त्याचा रिझल्ट सुद्धा आला. आम्हाला पुन्हा बोट नाही ठेवायचं. आमचं म्हणणं आहे की सांस्कृतिक कार्यक्रम आणि शिवनेर महोत्सवाला आम्हाला जे पॅकेज लागतं तेवढं आम्हाला खालून तुम्ही ठरवायचा, एक दोन महिना द्या, अधिकार द्या, आम्ही तुम्हाला सांगू की आम्हाला एवढाच पैसा लागतोय, उरलेला तोच पैसा समजा दहा कोटी म्हणजे सात कोटी आम्हाला शाश्वत विकासासाठी द्या. आमच्या शेजारी कुसूर गाव आहे, आमच्या शेजारी वडद गाव आहे, इकडे सोबतवाडी आहे नाही का, या साईडला जर धामणखेडा आहे, या साईडला तुम्ही आला तर खोरावस्ती आहे, या सगळे रस्ते जॉईन होतात ना शिवनेरीला. तर तिथं काहीतरी आम्हाला येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी, पर्यटकांसाठी काही शाश्वत विकास करा, तो पैसा आम्हाला तुम्ही द्या ना, तो शाश्वत विकासाला द्या. पण दहा कोटी तुम्ही नुसते कार्यक्रमाला ना महानाट्याला खर्च करा आणि नुसतेच खर्च करा किंवा डेकोरेशनला खर्च करा, मला नाही वाटत एवढा पैसा लागतो म्हणून. मी तर जबरदस्त मोठा डेकोरेशन डेकोरेटिव्ह काम केलं होतं, अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं. आणि माझा कुणा आरोप नाहीये, मला कुणाचं म्हणायचं नाही, पण मी जी शाश्वत व्यवस्थेची जी शिवजयंतीची जी प्रामाणिकपणे भावना राज्यापुढे मांडली त्याला ते सुद्धा ॲप्रिशिएट झाले, अजितदादा सुद्धा ॲप्रिशिएट झालं, शंभूराज सुद्धा ॲप्रिशिएट झाले, तर नवीन मंत्री झाले तर नाही माहीतच नव्हतं सगळं. आणि ते ॲप्रिशिएट झाले, त्यांनी मान्य केलंय की शरद सोनवणे जे बोलतो गोष्टी गोष्ट खरी आहे. बघा काही यावेळेला स्टेजवाला आमचा स्थानिक दिला, इथला डेकोरेटर करणारा काम आमचा दीपक आणि नारायणगावचा दिला. तिथं जे जे कामं करायला होते ना सगळी जी जी मंडळी, ती सगळी जुन्नर तालुक्याच्या लोकांना रोजगार मिळाला.
ईच अँड एव्हरी पर्सन, प्रत्येकाला रोजगार मिळाला. मग आमची अपेक्षा काय आहे, जर उत्सव साजरा करणारी मंडळी आम्ही आहोत तर आम्हाला मग तुम्ही मुंबईवाला स्टेजवाला का पाठवता, लाईटवाला मुंबईवरून का पाठवता, मधली एजन्सी तुम्ही मुंबईवरून का पाठवता? आणि मग त्याच्यानंतर ही संपूर्ण चेनचा खर्च वाढतो आणि तो नाहक कारण नसताना तो वाया जातो. आणि म्हणून ही सगळी जी शिवजयंती आहे ही अतिशय प्रेक्षणीय झाली, चांगली झाली असं माझं ठाम मत आहे. आणि मला खूप अभिमान वाटतो की शिवजयंतीचा आता लक्ष, मला आता काय खात्री आहे पुढच्या या वेळेला जर समजा एक ते सव्वा लाख समोर लोक होतील, पुढच्या वेळेला कमीत कमी तीन लाख लोक त्या महाआरतीला असतील. आपण जो शो घेतला कुठला, फायर शो, काय फायर शो झाला तुम्हाला मी सांगतो. आणि त्या फायर शोच्या वेळेला आणि जेव्हा छत्रपती शिवराय रात्री बारा वाजता मानवंदना दिली, गारद केली एखाद्या लहान मुलाने, आमच्या त्या राजेश बाबळेच्या मुलाने, छोट्या मुलाने, म्हणजे जो मुलगा बारा वर्षाचा आहे त्याने गारद द्यावी, सगळ्यांच्या अंगावर शहारे उभे राहिले. आणि विशेष म्हणजे की मी जी आरती घेतली, आरतीनंतर जे काय त्यांना समजा हार घातला वरत्रेंनी जाऊन, मी पाहिलं सहज माझ्या डोळ्यात मावणार नाही एवढी लोक पहिल्यांदा हे घडलं आयुष्यामध्ये. आणि आम्हाला तेच अपेक्षित आहे. प्रशासनाने पण खूप चांगली साथ दिली, म्हणजे महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, फॉरेस्ट असेल, पुरातत्व भाग असेल, आमचे प्रांत असेल, तहसीलदार असेल, ऑल डिपार्टमेंट. विषय म्हणजे जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी पाच वाजता रेडी होते वरती अभिषेक करायला, साडेपाचला शार्प आरती त्यांनी चालू केली. आम्हाला हेच हवंय, आपण अलर्ट हवे. शिवराय म्हटलं तर आपलं जाज्वल्य आहे, शिवराय म्हणजे आपलं ऊर्जा स्रोत आहे, शिवराय म्हणजेच आपल्या सर्व या भारताची शक्ती आहे. आणि म्हणून या शिवजयंतीच्या पोटी आम्ही कोणाला टाळलं नाही. मॅरेथॉनवाले सुद्धा आमचेच आहेत, पुढच्या वेळा जेव्हा येतील आम्ही त्यांचं स्वागत करू आणि त्यांना बरोबर घेऊन काम करू ना. पण हा जो असा असा वाकडा तिकडा कारभार आहे तो सॉरी माझ्याच्याने काय होणार नाही, मी तो नाव माणूस नाहीये. माझ्या समोर टॅगलाईन आणि शिवभक्त त्या नावाप्रमाणे मला वागता येईल आणि मी तसाच वागेल असं माझं ठाम मत आहे.
मिळाले का पैसे? ते पस्तीस लाख मिळाले का त्यांना?
नाही, माहित नाही त्यांचा तेवढा खर्च कसा आहे ते कसं असतं. आमच्याकडे कशा आमच्या सगळ्या रूपरेषा खर्चाच्या ठरल्या, त्यांच्या रूपरेषा आम्हाला कळल्या नाही, त्या वेळेला स्कोपमध्येच नव्हते, म्हणजे आमच्याकडे ते ऍडच झाले नाही, त्यामुळे आम्हाला कल्पना नाही. मी त्या मॅरेथॉन स्पर्धेच्या सगळ्यात शेवटी बक्षीस द्यायच्या कार्यक्रमात मी गेलो होतो, माझ्या हातून चार बक्षीस दिली सगळ्यात शेवटची. पण त्या स्कोपमध्ये त्यांना आता मी बोललोय, प्रोग्राम झाला की नाही झाला तर मी स्पष्टपणे वरती पर्यटन सचिवाला सांगणार की झाला, मॅरेथॉन शंभर टक्के झाला, मी पाहिली, पण त्याला किती पैसा द्यायचा आहे हा तुमचा आणि त्यांचा अधिकार, तो काय माझ्या स्कोपमध्ये यावेळेला नव्हता. म्हणजे मी जी पत्रिका छापली आता जो शासकीय पत्रिका माझ्या टेबलावर आहे, ती शासकीय पत्रिकेमध्ये त्या नावाचा उल्लेख नव्हता.
तुमचा काही विरोध असणार नाहीये त्यांना पैसे.
नाही नाही, जर शासन त्यांना पैसा देत असेल परस्पर तर आम्ही कशा त्यांना अडू?